जय जिजाऊ बांधवांनो, आपण आलेलो आहोत येवल्यामध्ये. येवला पैठणी कशी बघ- बनते आणि खास आपण बघतो आहोत हँडमेड पद्धतीनं येवला या पद्धतीनं अशी येवला पैठणी बनते. आणि कारण येवल्यातला प्रत्येक जवळपास येवल्यामध्ये येवला पैठणी म्हणून या mharashtra मध्ये फेमस पैठणी आहे. आणि या पद्धतीनं असे धागे येतात आणि त्या धाग्यांमधून या साईडने अशी हां आणि एकदा जाणून घेऊया आमच्या बंधूंकडून, हे किती दिवसापासूनचा तुमचा हे व्यवसाय आहे?
आता आमचे गेले जवळपास तिसरी पिढी आहे आमची.
अच्छा,
हां, तिसरी पिढ्यापासून आमचा हाच व्यवसाय आहे. पा हँडलूम आणि सिल्क, रेशीम बाय रेशीम प्युअर.
ओके.
हां,
आणि तर कितीपासून स्टार्ट होते आणि चांगली पैठणी कितीपर्यंत मिळू शकते?
ही साडेआठ नऊपर्यंत स्टार्टिंग होते पैठणी.
अच्छा.
हां,
आणि ही साडेआठ नऊला जी स्टार्ट होणारी पैठणी आहे ती बाहेर मार्केटला कितीला विकली जाते?
जर आपण समजा येवल्यात जर विकले गेली येवल्यात विकले गेली तर मग मार्केटमध्ये आता दुकानदार ठरवतो त्याचा रेट.
हां,
आम्ही होलसेलमध्ये ती सहापासून विकतो.
ओके.
आणि पैठणी जी आहे ही सहा लाख सहा हजारापासून चालू होती तर पाच लाखापर्यंत तयार होती. म्हणजे हिच्यात आहे ना सोन्याचा जर वापरला जातो, चांदीचा जर वापरला जातो, असं सगळं वापरलं जातं. जर जशी तुमची डिमांड राहील त्या पद्धतीने आम्ही ती पैठणी तयार करून दिल्या जाते. आणि येवल्यात म्हणजे येवला हे सगळ्यात याच्यात खासियत म्हणजे असं आहे का तुम्ही जर तुमचा फोटो काढून दिला आणि तो जर आम्हाला साडीवर काढायला लावला तर तो आम्ही हँडमेडमध्ये काढून देतो.
दुसरी गोष्ट, तुमचा नंबर देतो, त्यांचा नंबर तुम्ही एकदा नंबर सांगायचा.
ब्याण्णव एकाहत्तर साठ एकसष्ट त्र्याऐंशी, सचिन पवार.
सचिन दादा पवार यांना भेटा, यांना.